नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 21 सप्टेंबर 2024ची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज दोन ते अडीचच लाईन आवक आहे, बघू शकता. आज आवक खूपच कमी आहे. तर मी साहित्यजी पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार आहे दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे.
मी मुलकन ह्या व्हरायटीचा जो विचार केलेला होता, मी बाकीच्याही व्हरायट्या टाकलेल्या आहे, पण त्याच्या हिशोबाने ही मुलकन ही जी व्हरायटी आहे ही अतिशय सुंदर आणि अतिशय त्याला कलर वगैरे सर्व व्यवस्थित आहे. त्याची रोगप्रतिकारक शक्ती खूप जास्त आहे. प्रत्येक शेतकऱ्याने हे मुलकन हे बियाणं एक वेळा तरी ट्राय करावं असं मला वाटतंय.
हा बघू शकता, एक साईजमध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला बाबा? काय भाव गेला?
4850 सांगा ना.
कुठला कांदा आहे? निमगावचा माल आहे. 4850 रुपये गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी एक साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला. पावती आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि फिकट कलर आहे मालाला, मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
4550.
कुठला कांदा आहे?
निमगाव मठ.
निमगाव मडचा माल आहे. 4550 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, गोल्टा आहे, खादे बघू शकता, चोपडे आहे सगळे. काय भाव गेले काका हे?
2111.
कुठला कांदा आहे?
नांदे सर.
नांदेसरचा माल आहे. 2111 रुपये चोपडे गेले, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. एक साईज माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
4690.
कुठला कांदा आहे?
नातेगाव.
नाटेगावचा माल आहे. 4690 रुपये गेला, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, डागा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आहे आणि डागे कांदे आहे सगळे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? जाणेपळचा माल आहे. 3000 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हे बघू शकता, खाट माल आहे सगळा, डागे आहे सगळे. खाट बघू शकता, चोपडा. काय भाव गेला काका?
2520.
कुठला कांदा आहे?
आडगाव चौथवा.
आडगाव चौथ्याचा माल आहे. 2520 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम कलर आहे आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
4592.
कुठला कांदा?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे. 4592 रुपये गेला, बघू शकता. फिकट कलर मध्ये माल आहे. पावती आहे, 4592. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. फिकट कलर आहे मालाला, भुरकट कलर माल आहे आणि एक साईज बघू शकता. काय भाव गेला काका?
4503 रुपये.
कुठला कांदा काका? भुलेगावचाच माल आहे. आपण 4503 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आहे आणि थोडासा बुरकट कलर आहे मालाला. काय भाव गेला काका?
4400.
कुठला कांदा आहे?
भिंगाऱ्याचा.
भिंगाऱ्याचा माल आहे. आज 4400 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज, एक साईज माल आहे, बघू शकता. आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? सकाळीचा माल आहे, 4661 रुपये गेला, बघू शकता. 4661 पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे, बघू शकता जाऊन क्वालिटी, कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला बाया?
4951.
कुठला कांदा आहे?
खानगाव पडतो.
पाटोद्याचा माल आहे, बघू शकता. 4951 रुपये गेला आहे. क्वालिटी एकच नंबर आहे मालाची. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे, बघू शकता. कलर एकच नंबर आहे मालाला आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
4981.
कुठला कांदा आहे काका?
निमगाव मग.
व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती?
वराठी पंचगंगा.
पंचगंगा व्हरायटीचा माल आहे, बघू शकता. एकदम सुपर क्वालिटी कांद्याची. पावती आहे.
4981.
हायेस्ट आहे. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर थोडासा बुरकट याला आणि एक साईज माल आहे. काय भाव गेला काका?
4500 रुपये.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा माल आहे, 4500 रुपये गेला, बघू शकता हा माल. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे. मीडियम साईज मध्ये माल आहे, एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
4692.
कुठला कांदा काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल आहे हा, 4692 रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. पावती आहे. हा बघू शकता, एकच नंबर क्वालिटी मध्ये माल आहे. कलर एकच नंबर, सुपर कलर मालाला. काय भाव गेला दादा?
4781.
कुठला कांदा दादा?
गावचा.
अंचलगावचा माल आहे, 4781 रुपये गेला, बघू शकता क्वालिटी. कलर एकच नंबर आहे. पावती आहे. हा बघू शकता.
नाही दिली ना.
बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज माल आहे, बुरकट कलर आहे. काय भाव गेला दादा?
4590.
कुठला कांदा दादा? पिंपळगाव झाला माल आहे, 4590 गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. याला फिकटच कलर आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला दादा?
4591.
कुठला कांदा दादा? नांदूरचा माल आहे, 4591 रुपये गेला, बघू शकता. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. मीडियम साईजचा कांदा आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
4699.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव, राहुल मोरे.
नाटेगावचा माल आहे, बघू शकता. कलर मस्त आहे कांद्याला. पावती आहे. 4699. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे. डाग आहे, कांदा आहे, बघू शकता. बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
3106.
कुठला कांदा आहे?
निमगाव माळ.
निमगाव मडचा माल आहे, 3106 रुपये गेला, बघू शकता डागा माल. पावती आहे.
हा बघू शकता, फिकट कलर माल आहे, डागे कांदे बघू शकता चोपडा. काय भाव गेला काका?
3195.
कुठला कांदा आहे?
अंगणगाव.
अंगणगावचा हा माल आहे, 3195 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, मीडियम साईज आहे कांद्याला, कलर एकच नंबर आहे मालाला बघू शकता. काय भाव गेला काका?
46 46.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, 4646 गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला बाबा?
4551.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलालचा माल आहे, 4551 रुपये गेला बघू शकता. पावती आहे.
याची घे चाल, याची काय अडचण नाही.
हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
4340.
कुठला कांदा आहे?
येवला.
येवल्यातलाच माल आहे, 4340 रुपये गेला बघू शकता.
हा, जाऊ दे.
पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कलर चांगला आहे कांद्याला, मोठी साईज आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नांदेसरचा माल आहे, 4801 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईजचा माल आहे सगळा. काय भाव गेला काका?
4761.
कुठला कांदा आहे काका?
बारेगाव.
पारेगावचा माल आहे, 4761 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. त्या कांद्याला बघू शकता, एक साईज सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे?
पारेगाव.
पारेगावचाच माल आहे, आपण 4500 रुपये गेला बघू शकता. पावती आहे.